महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज सतरा मे दोन हजार पंचवीस आमचे गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांचा सहासष्टावा जन्मदिवस बुद्धलेणी धम्मभूमी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये भिक्खू संघाच्या आशीर्वादानं संपन्न झाला. बरेचसे भिक्खू संघ या ठिकाणी आज आलात. मोठ ब- गुरुवर्य भंतेजीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना चांगल्या प्रकारचे निरोगी आयुष्य लाभण्यासाठी भिक्खू संघांना तथागतांच्या चरणी वंदना अर्पण केली आणि भिक्खू संघ तथागतांच्या भगवान मोठे भंतेला खूप मोठे शुभ मंगलकामना केली की त्यांना चांगल्या प्रकारे दीर्घायुष्य लाभो. आणि आज जे महाबोधी महाविहाराचं प्रकरण चालू आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. त्यामध्ये मोठे भंतेजीचा मोठा सहभाग आहे आणि लवकरच आपल्या आपल्या बाजूने निर्णय लागावा अशा प्रकारची मंगल मंगलकामना या ठिकाणी भिक्खू संघाने केली आणि त्यामध्ये मोठ्या भंतेजीचा खूप मोठा सहभाग आहे. तर आपण अशा आशा करूया की लवकरच ते आपल्याला चांगली बातमी मिळावी आणि ते आंदोलनसुद्धा शांत व्हावं आणि आपल्या बाजूने निर्णय लागावा यासाठी भिक्खू संघाने मंगलकामना केली. भिक्खू संघाचं अल्पाहार भोजनदान या ठिकाणी झालं आणि मोठ्या संख्येनं भिक्खू संघ हजर होता. सर्व भिक्खू संघाचा आभार आभार व्यक्त करतो आणि मोठ्या मोठे म्हणजे आपले गुरुवर्य पूजनीय भदंत विश्वानंद महास्थवीर यांना निरोगी निरोगी दीर्घायुष्य प्राप्त हो, त्यांना समाजकार्य धम्मकार्य करण्यासाठी खूप मोठं बल लाभू शक्ती लाभो अशा प्रकारची मंगलकामना करतो आणि थांबतो.
अ, आपले अ, मोठे भंतेजी महास्थवीर विशुद्धानंद बोधीजी यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त अ, भिक्खू संघाने इथं अ, वंदना घेऊन आणि भोजनदान देऊन मोठ्या प्रमाणात अ, भंतेजींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पण आज भंतेजी अ, बुद्धगया येथील आपलं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनानिमित्त ते त्यांनी समाजकार्याला आणि धर्म का धम्मकार्याला प्राधान्य देऊन ते तिथं अ, त्यांची उपस्थिती होती. पण आपण तरीही त्यांचा वाढदिवस इथं अ, मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आणि भिक्खू संघ मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित होता. त्याचप्रमाणे उपासक उपासिका देखील इथं मोठ्या प्रमाणात उभे होते आणि भंतेजींचा सहासष्टावा वाढदिवस हा मला असं वाटतं एकशे सहासष्टावा सुद्धा इथं साजरा व्हावा आणि भंतेजींचं महान कार्य आणि त्यांना निरोगी आयु आयुष्य लाभावा अशी आम्ही प्रार्थना करतो. मी प्राध्यापक जयश्री शिर्के.